नमस्कार, आज आपण करणार आहोत होली स्पेशल थाली. कमीत कमी वेळामध्ये कांदा लसूण न वापरता आजच्या थालीमध्ये आपण चण्याची डाळ न वापरता मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या करणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी मुगाची डाळ धुवून 2 तास 2 वाट्या पाणी घालून 1 तास भिजत ठेवली होती. डाळ आपल्याला कुकरमध्ये न शिजवता अशी पातेल्यामध्ये शिजवायची आहे. त्यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेतली. मुगाची डाळ शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. मुगाची डाळ पातेल्यामध्ये शिजवल्यावर वरती जो फेस येतो तो फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. मुगाच्या डाळीला थोडासा उग्रपणा असतो, फेस काढून टाकला की तो उग्रपणा निघून जातो. मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या खायला खूप छान लागतात. जर तुम्ही कुणाला दिला तर कुणाला समजणार सुद्धा नाहीत की ह्या मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या इतक्या चवीला अप्रतिम होतात. इथे आता डाळीवरचा फेस आहे ना तो सगळा मी असा चमच्याने काढून घेतलाय. डाळ छान मऊसूत अशी शिजवून घ्यायची. मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्याचं पुरण तयार करताना पुरण यंत्र, मिक्सर ह्याचा वापर करावा लागत नाही. एका बाजूला आपण कुकर लावून घेणार आहोत. त्यासाठी मी डाळ आणि तांदूळ धुवून त्यामध्ये पाणी घालून घेतले. डाळीच्या डब्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद आणि छोटा पाव चमचा हिंग घालून कुकरला आपल्याला डाळ आणि तांदूळ 3 शिट्ट्यामध्ये शिजवून घ्यायचे. इथे आता आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया. ज्या वाटीने मी डाळ घेतली त्याच वाटीने 2 वाट्या एवढं मी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये मी छोटा पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेतलंय. तुम्हाला पुरणपोळ्यामध्ये हळद आवडत नसेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. जर पुरणपोळ्यामध्ये तुम्हाला हळदीचा डार्क रंग आवडत नसेल तर तुम्ही हळद आहे ना ती एखाद्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये ती हळद घाला आणि वरचं पाणी पिठामध्ये घालून घ्या. खालची हळद मात्र पिठामध्ये घालू नका, त्यामुळे हलका असा पिवळसर रंग तुमच्या पुरणपोळीला येईल. पीठ मळून 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे. मूगडाळ आपली चांगली मऊसूत अशी शिजली गेलेली आहे. एका चाळणीवरती ती काढून 5 मिनिटं अशीच चाळणीत ठेवायची, म्हणजे डाळीचं सगळं पाणी निघून जाईल. आपण कोबीची भाजी करत आहोत, त्यासाठी अर्धा कोबी मी बारीक चांगला चिरून घेतलाय, पातळ उभा असा, आणि धुवून घेतलाय. त्यामध्ये मी अर्धी वाटी हिरवा मटार घालणार आहे. तुम्ही मटारच्या जागी चणा डाळसुद्धा घालू शकता. इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये मी 1 चमचा राई घातली. राई छान तडतडली की नंतरच आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की 7-8 कढीपत्त्याची पानं, छोटा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आपण इथे 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं ह्याचा असा ठेचा करून घेतला तो घालून घेतला आहे.
यामुळे भाजीला चव छान येते. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद आणि हिरवा मटार आपला आहे तो घालायचा आहे. 1 मिनिटभर मटार घालून छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आपण ह्या भाजीमध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाही. पाणी न घालताच आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. पाणी घातलं की भाजी एकदम गिळगिळीत अशी तयार होते. कोबीची भाजी शिजवताना ती पूर्ण शिजवायची नाही, तर ती 80 ते 90% शिजवायची, म्हणजे भाजी छान लागते खायला. वरती झाकण ठेवायचं आणि त्यावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे भाजी आपली चांगली शिजली जाते 80 ते 90% अशी. गॅस आपल्याला इथे कमी ठेवूनच भाजी वाफेवर शिजवायची. आता आपण चेक करूया आपली भाजी शिजली का. इथे आता तुम्ही बघाल तर आपली भाजी छान अशी शिजली गेलेली आहे. आपल्याला मीठ आहे ते शेवटी घालायचं, मीठ आधी घालू नका. मीठ जर कोबीची भाजीमध्ये आधी घातलं तर कोबीला पाणी सुटेल आणि भाजी जास्तीची अशी शिजली जाते, मग खायला भाजी चांगली लागत नाही. म्हणून मीठ घालताना आपल्याला ते शेवटी घालायचं आहे. मिनिटभर चांगलं मीठ भाजीमध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ भाजीला व्यवस्थित लागतं. वरून कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा. आपली इथे कोबीची भाजी तयार झाली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरून ओलं खोबरं सुद्धा घालू शकता. कुकर आपला थंड झाला, डाळीचा डबा काढून घेतला. डाळ आपल्याला हलकीशी खोटून घ्यायची. आपण वरण करत आहोत, त्यासाठी मी वरणामध्ये तूप घालून घेतले, अर्धा चमचा हिंग घालून चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे वरण 2 ते 3 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. आपण होळी स्पेशल आजची जी थाली आहे त्यामध्ये मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या करतोय ना, ह्या पुरणपोळ्या तुम्ही कितीही खाल्लात ना तरी तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. चण्याच्या डाळीच्या पुरणपोळ्या जास्त खाल्ला की काही जणांना त्या जमत नाही, पण मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या तुम्ही कितीही खा, अगदी कोणताच त्रास होत नाही आणि अगदी त्या 3 ते 4 दिवस तशाच मऊ लुसलुशीत राहतात. डाळीमधलं सगळं पाणी निघून गेलं की आपल्याला डाळ आहे ती एका कढईमध्ये घालून ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने 1 वाटी मी गूळ घेतला आहे. गॅस इथे आपल्याला कमी ठेवूनच गूळ आहे तो डाळीमध्ये चांगला वितळून घ्यायचा आहे. डाळ आपली चांगली शिजलेली आहे, त्यामुळे गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. मुगाच्या डाळीचं पुरण अजिबात ह्यासाठी आपल्याला पुरण यंत्र का मिक्सरसुद्धा वापरावा लागत नाही. तुम्ही इथे पुरणच बघितलं असेल, अगदी मऊसूत असं छान तयार झालं आहे. इथे मी छोटा चमचा वेलची पावडर घातली, त्याच चमच्याने मी दालचिनी पावडर घातले आणि वरून आपल्याला अगदी किंचितसं जायफळ किसून घालायचं आहे. दालचिनी पावडर तुम्ही एकदा चण्याच्या डाळीची पुरणपोळी असू दे किंवा मुगाच्या डाळीची पुरणपोळी असू दे, तुम्ही दालचिनी पावडर घालू शकता, पण पावडर जास्त पण घालू नका. अगदी छोटा एकदम चमचा एक मी दालचिनी पावडर घातली, म्हणजे पाव चमच्यापेक्षा कमी आपल्याला दालचिनी पावडर घालायची. पुरणपोळीला खूप छान चव येते. तुम्ही इथे पुरणाचा गोळा बघाल तर चमच्याने मी जसा फिरवते ना तसा तो छान गोल फिरतोय, म्हणजे आपलं पुरण अगदी परफेक्ट तयार झालं. पुरण परफेक्ट झालं की नाही हे ओळखण्याची दुसरी ट्रिक म्हणजे पुरणामध्ये चमचा असा उभा करायचा, न पडता तो असा व्यवस्थित उभा राहिला की समजायचं पुरण आपलं छान तयार झालंय. आपण जे डाळीचं पाणी काढून घेतले त्याची कटाची आमटी करतोय. 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की अर्धा इंच आलं किसून घेतलं ते घातलं. अर्धा छोटा चमचा हिंग घातला, 7-8 कढीपत्त्याची पानं घालून अर्धा मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर घालून मिक्स करून घेतले. डाळीचं पाणी आपल्याला घालून घ्यायचंय. 2 चमचे एवढा चिंचेचा कोळ घालायचा, अर्धा चमचा एवढा गूळ घालून चवीनुसार मीठ घालून आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. 2 मिनटं चांगली उकळी आली की नंतर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला शेवटी घालायचा म्हणजे त्याचा छान स्वाद आपल्या आमटीला येतो. गरम मसाला घालून वरून कोथिंबीर घालून 1 मिनटं मी ही आमटी उकळवून घेतली. आपली इथे कटाची आमटी तयार झाली. आता आपण करणार आहोत बटाट्याचे भजी. त्यासाठी मी इथे 1 बटाटा साल काढून घेतले. बटाटा तुमच्याकडे असं स्लायसर असेल तर स्लायसरवर तुम्ही त्याच्या चकत्या करून घ्या किंवा सुरीने केला तरीसुद्धा चालेल. बटाटा आहे तो आपला छान चकत्या तयार झाला की आपल्याला चांगला धुवून घ्यायचा आहे. त्याचा स्टार्च जो आहे ना बटाट्याचा तो निघून गेला पाहिजे. नंतर बटाट्याच्या चकत्या एखाद्या कॉटनच्या कपड्यावर ठेवायच्या. आपण भजीचं जे मिश्रण करतो, बटाटा तुम्ही असाच पाण्यातून घालून प्रत्येक वेळेला बटाट्याच्या भजीच्या मिश्रणामध्ये घातलात ना, सुरुवातीला भजी चांगले होतात, नंतर नंतर पीठ सैल होत जातं, तसे भजी व्यवस्थित होत नाही. म्हणून चकत्या एखाद्या कॉटनच्या कपड्यावर काढून ठेवायच्या, म्हणजे त्यातलं पाणी निघून जातं. मी इथे बेसन पीठ घेतले, त्यामध्ये मी 2 चमचे एवढं तांदळाचं पीठ, छोटा अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेतलंय. आपल्याला आता हे मिश्रण भजीचं तयार करून घ्यायचं आहे. बटाट्याच्या भजीचं मिश्रण एकदम सैल करायचं नाही, तर आपलं मिश्रण चांगलं तयार झालं की 2 मिनटं मी ते चांगलं असं फेटून घेतलं आहे. तुम्ही इथे बघाल तर हा जो चमचा आहे ना, तो चमचा असा उलटा करून बघितला तर पिठाचा थर त्या चमच्यावर राहत आहे. पूर्ण पीठ अगदी चमच्याने सोडलं नाही. असंच आपल्याला भजीच्या बटाट्याच्या मिश्रणासाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. मी पहिले पापड तळून घेतले, त्याच तेलामध्ये आपल्याला आता भजी घालायची आहेत. पण भजी आपण बेकिंग सोडा पिठामध्ये न घालताच करत आहोत, म्हणून आपल्याला 1 चमचा गरम तेल घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तेल घालून मिक्स करून घेतलं की आता आपल्याला भजी घालायची आहेत. बटाट्याची चकती अगदी पिठामध्ये चांगली घोळवून घ्यायची, नंतर आपल्याला ती घालून घ्यायची. गॅस आपल्याला इथे मध्यमच ठेवायचा आहे. भजी घातल्या घातल्या लगेचच झारा चमचा लावायचा नाही. खालून असे ते चांगले तळले गेले असे वाटले की नंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने तळून घ्यायचे आहेत.
तुम्ही इथे भजी बघाल तर अगदी छान असे टम्म फुलले. आपण बटाट्याच्या चकत्या पाण्यातून काढून घेतल्या, त्यामुळे शेवटपर्यंत सगळी भजी एकसारखे व्यवस्थित आपले तयार होतात. इथे आता पीठसुद्धा चांगलं मळून झालंय. तेल, तूप तुम्ही काही लावून हे 1 मिनटं पुन्हा चांगलं मळून घ्या. तुम्हाला होळी स्पेशल थाली आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पीठ 1 मिनटं चांगलं रगडून मी मळून घेतलंय. पिठाचा गोळापेक्षा जास्त मोठा आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. पिठाचे आपल्याला चांगली पारी तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही तेल, तूप लावू शकता किंवा मी इथे गव्हाचं सुकं पीठ लावलेलं आहे. आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे. पुरणाचा गोळा ठेवला की तो असा हात बोटाने आपल्याला दाबत आतमध्ये घालायचा आहे आणि बाहेरून आपल्याला जी पारी आहे ना ती अशी जवळ करत करत आपल्याला हा गोळा अगदी छान तयार करून घ्यायचा. तुम्हाला पारी करायला जमत नसेल तर तुम्ही लाटून सुद्धा घेऊन त्यामध्ये पुरण ठेवून तुम्ही बंद करू शकता. वरून हलकासा दाब देऊन आपल्याला हलक्या हातावरतीच ही पोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटताना ती गोल फिरायची थांबली की कडेने लाटून घ्या, म्हणजे पुरण कडेपर्यंत छान पसरलं जाईल. एकसारखी अशी पुरणपोळी लाटली जाईल. पुरणपोळी तुम्हाला जाड पातळ जशी आवडत असेल त्यानुसार तुम्ही लाटून घ्या. पुरणपोळीचं पुरण बघाल तर अगदी छान कडेपर्यंत पसरलेलं आपल्याला दिसत आहे. पुरणपोळी शेकताना सुद्धा गॅस आहे तो मोठा ठेवायचा. गॅस कमी ठेवून पुरणपोळी शेकली तरी सुद्धा पुरणपोळ्या कडक किंवा वातड होतात. पुरणपोळीला वरून बबल्स आले की नंतर आपल्याला पुरणपोळी दुसऱ्या साईडनी शेकवून घ्यायची. तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळी करत असाल, पुरणपोळीचा तुम्हाला सराव नसेल ना, तर पुरणपोळी शेकताना सुद्धा स्टीलचा काविलता न घेता लाकडी काविलता घ्या. स्टीलचा काविलत्याचं थोडंसं जरी टोक पुरणपोळीला लागलं, अगदी छोटासा छिद्र जरी पुरणपोळीला झाला ना तरीसुद्धा पुरणपोळ्या फुलत नाही. पुरणपोळ्या लगेच गरमागरम खायच्या असतील तरच तूप लावून घ्या, नाहीतर तेल आणि तूप मिक्स करून पुरणपोळीला लावलात ना तर चण्याच्या डाळीची पुरणपोळी असू दे किंवा मुगाच्या डाळीची पुरणपोळी असू दे, 3 ते 4 दिवस छान त्या मऊ लुसलुशीत राहतात. इथे आपली होळी स्पेशल थाली तयार झाली. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.